रात्री उशिरा नीताने तिची सर्व कामं आटोपली. ती खोलीत आली आणि काही वेळातच तिला चांगली झोप लागली. तितक्यातच तिच्या सासूच्या ओरडण्याच्या आवाजाने तिला जाग आली आणि मग तिच्या सासऱ्यांचा कर्कश आवाज आला, तुला एका झापडीने समाधान होत नाही का गं? तुला आणखी मार हवा आहे का? हा आवाज ऐकून नीता स्तब्ध झाली. तिने तिचा नवरा निलेशला हलवून उठवले आणि म्हणाली, उठ उठ, बाबा आईला मारत आहे. असं नीता निलेशला रागाने म्हणाली. काही नाही, काहीतरी केले असेल म्हणून बाबा तिला मारत असेल. तू मला झोपू दे. आणि रात्री उशिरा वडील त्यांच्या खोलीत काय करतात याची आपल्याला काळजी करायची काहीच गरज नाही. त्यांचे हे त्यांचे ते बोलणे बघतील, त्यांनाही त्यांची प्रायव्हसी आहे. परंतु नीता स्वतःला रोखू शकली नाही. ती उठून तिच्या सासऱ्यांच्या खोलीत गेली. तिला धक्का बसला, कारण तिच्या सासऱ्यांनी शारदाताईंना भिंतीवर दाबले होते आणि त्यांचा चेहरा त्यांनी त्यांच्या तळहातावर घट्ट धरला होता. दुसऱ्या क्षणी तिच्या सासऱ्यांनी पुन्हा शारदाताईंना चापट मारली आणि म्हणाले, अगं तू भांडायला लागलीस, तुला स्वतःची जीभ चालवायला कशी येऊ लागलीस गं? हे सगळं तू कुठून शिकलीस? लक्षात ठेव, तू एक स्त्री आहेस आणि तुला आयुष्यभर माझी सेवा करावी लागेल. इतक्या वर्षात तुला माझे अत्याचार सहन करण्याची सवय असायला हवी होती. आता नीता स्वतःवर नियंत्रण ठेवू शकली नाही. ती रागाच्या भरात म्हणाली, बाबा तुम्ही हे काय करताहेत? तुम्ही आईवर हात कसा उचलू शकता? तेव्हा तिचे सासरे विनायकराव रागाने मागे वळाले आणि म्हणाले, नीता तुझे इथे काही काम नाही, तू शांतपणे तुझ्या खोलीत जा, हे तुझ्यासाठी चांगले होईल. नीता धावत खोलीत आली आणि तिच्या सासूला सासऱ्यांच्या तावडीतून सोडून म्हणाली, तुम्हाला काय वाटले? तुम्हाला काय झालंय? घरात असे वागतात का? तेव्हा विनायकराव रागाने म्हणाले, हे माझं घर आहे, मी या घरात माझ्या मनाप्रमाणे राहू शकतो. मला गोष्टी समजावून सांगणारी तू कोण आहेस ग? असे म्हणत ते रागाने पाय आपटत आपटत निलेशच्या खोलीत जवळ गेले आणि मोठ्याने ओरडत म्हणाले, निलेश तू काय करतोयस? बघ, तुझ्या बायकोची काळजी घे, नाहीतर बरं होणार नाही. निलेश घाईघाईने खोलीतून बाहेर पडला आणि विनायकराव रागाने म्हणाले, तुझी बायको माझ्या खोलीत गोंधळ घालत आहे. तिला सांग की मी माझ्या खोलीत काहीही केले तरी त्यात तिला त्यात लक्ष घालण्याची काहीच गरज नाही आहे. आता निलेश त्याच्या बाबांच्या खोलीत धावत गेला आणि लगेच नीताचा हात पकडला आणि तिला बाहेर काढत म्हणाला, चल, तुझे इथे काही काम नाही, ही बाबांची खोली आहे. ते त्यांच्या खोलीत काय करतात याच्याशी तुला आपले काय घेणे देणे नाही. नीताने त्याचा हात झटकला आणि रागाने म्हणाली, तुझ्या आईची अवस्था पाहून तुला काही समजते का? काही असले तरी एखाद्या नवऱ्याने बायकोवर असा हात उचलणे योग्य नाही. आता निलेशला स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही.
त्याने नीताला जबरदस्तीने बाहेर ओढले आणि तिला जोराची एक थप्पड मारली आणि म्हटले की बाबा आईला मारहाण करून चांगले करत आहेत. जर महिलांना मारहाण करून नियंत्रणात ठेवले नाही तर त्या अशाच वाईट वागतात, वाईट मार्गाला जातात. आपल्या लग्नाला सात महिने झाले आहेत आणि तुला अजूनही हे समजलेले नाही की हे घर बाबांचे आहे आणि स्वतः ते स्वतःच्या मर्जीचेच मालक आहेत. आतापासून बाबांनी काही केले तरी तुला त्यांच्या बाबतीत काही बोलण्याची गरज नाही. ते दोघे नवरा बायको बघून घेतील. दरम्यान शारदाताई खोलीत रडत होत्या. बाहेरून थप्पड मारल्याच्या आवाजात ऐकू आवाज ऐकून त्या बाहेर आल्या आणि नीताला जमिनीवर गाला जमिनीवर पडलेलं पाहून गालावर हात ठेवून बसलेले पाहिले. सुनेला अशा अवस्थेत पाहून त्यांना खूप वाईट वाटले आणि त्यांना वाटले की हे काय झाले आहे, माझा मुलगाही त्याच्या वडिलांच्या मार्गावर चालला आहे की काय. स्वतःचे दुःख विसरून निलेश समोर उभ्या राहिल्या आणि रागाने गर्जना करत म्हणाल्या, तुझी सुनेवर हात उचलण्याची हिंमत कशी झाली रे? निलेश रागाने म्हणाला, तुम्हा बायकांना मारहाण सहन करण्याची सवय व्हायला हवी. अरे तुम्हाला मारहाण न करता गोष्टी समजतात का? शारदाताई रागाने थरथरू लागल्या आणि निलेशला जोरात थप्पड मारू लागल्या आणि म्हणाल्या, नालायक मुला, मी तुला या दिवसासाठी घडवले आहे का? अचानक झालेल्या थप्पडने निलेश स्तब्ध झाला. त्याला वाटले नव्हते की त्याची आई त्याच्यावर हात उचलेल. तेवढ्यातच विनायकराव शारदाताईंकडे आले आणि म्हणाले, तू माझ्या मुलाला थप्पड का मारलीस? तेव्हा शारदाताई रागाने म्हणाल्या, तुम्हाला असे वाटते की फक्त महिलाच मार खाण्यासाठी पात्र आहेत. तुम्हीच ती कामे करत आहात जी मारहाणीला पात्र आहेत. प्रत्यक्षात कदाचित माझी चूक झाली. जर मी चुकीचा विरोध केला असता तर आज कदाचित माझा मुलगा त्याच्या वडिलांच्या दुर्गुणांचा सावली बनला नसता. विनायकराव रागाने म्हणाले, थांब, मी आता तुला चांगलाच धडा शिकवतो. तेवढ्या शारदाताई धावत आल्या आणि कोपऱ्यातील ठेवलेली काठी उचलली आणि रागाने ओरडल्या, म्हणाल्या, खबरदार, जर तुम्ही माझ्या दिशेने एक पाऊलही टाकले तर. बायकोला असं पाहून विनायकराव संतापले आणि ते म्हणाले, तुझी मला काठी दाखवण्याची इतकी हिंमत? आज मी तुला धडा शिकूनच राहणार. तेवढ्यात नीता उभी राहिली आणि म्हणाली, खबरदार, तुम्ही आईला काही करणार नाही. निलेशही पुढे जाऊ लागला. तेवढ्या शारदाताई आल्या आणि त्याच्यासमोर उभ्या राहिल्या आणि काठी त्याच्याकडे दाखवत म्हणाल्या, थांबा, कोणीही सुनेला आणि मला हात लावणार नाही. आज सासू आणि सून दोघीही एकमेकांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध ओरडत होत्या. निलेशने आईला ढकलले आणि नीताला खोलीकडे घेऊन जाऊ लागला. नीता त्याचा हात सोडवण्याचा प्रयत्न करत होती. विनायकरावही लगेच गेले आणि त्यांच्या पत्नीला ओढू लागले. मग शारदाताईंनी त्यांना काठीने मारले आणि रागाने ओरडल्या, मला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला तर बघा. ते जेव्हा विनायकरावांनी बळाचा वापर सुरू केला तेव्हा शारदाताईंचे शारदाताईंनी काठीने वारही वा शारदाताईंचे काठीचे वारही वाढू लागले.
आता विनायकराव काठीच्या प्रहारापासून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करू लागले. हे दृश्य पाहून निलेश नीताला सोडून त्याच्या आईकडे आला आणि त्याच्या आईच्या हातातून काठी हिसकावण्याचा प्रयत्न करू लागला. इतक्यातच नीताने पोलिसांना फोन केला. नीताचा आवाज ऐकून विनायकराव आणि निलेश दोघेही स्तब्ध झाले. निलेश नीताकडे आले आणि म्हणाले, तू काय केलंस हे? तुला पोलिसांना बोलवायला कोणी सांगितलं होतं? नीता रागाने म्हणाली की आज तुम्हा लोकांना धडा शिकवणं खूपच गरजेचं आहे, नाहीतर तुमची हिंमत दिवसेंदिवस वाढतच जाईल. मला असा नवरा नको, मला असा नवरा नको आहे जो त्याच्या आईला मारहाण होताना पाहूनही गप्प बसतो आणि त्याच्या पत्नीवर हात उचलतो. जर तुझे वडील तुझ्या आईला मारहाण करत असतील तर तू त्यांना विरोध करायला हवा होता आणि त्यांना पाठिंबा द्यायला नको होता, किंवा तू त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून माझ्यावर हात उचलायला नको होता. निलेशला धक्का बसला. विषय बदलत तो म्हणाला, हे बघ, यात माझा काही दोष नाही. मी लहानपणापासूनच हे सर्व पाहत आहे, पण मला माफ कर. दुसरीकडे विनायकराव देखील रागात म्हणू लागले, हे बघ नीता, हा आमच्या घरचा प्रश्न होता. पहिले तर तू तुझ्या प्रा तुझी प्रायव्हसी काळजी घेतली नाहीस आणि त्याहीवर तू पोलिसांना बोलावलीस. नीता रागवली आणि म्हणाली, ही प्रायव्हसी नव्हती. जर एखाद्या महिलेवर बंद खोलीत अत्याचार होत असतील तर याचा अर्थ असा नाही की तो अत्याचार योग्य आहे. विनायकराव रागाने म्हणाले, मी तुझ्या वडिलांना फोन करून सांगेन की तू किती असभ्य आहेस. कृपया ताबडतोब पोलिसांना फोन कर आणि त्यांना घरी येण्यापासून रोख. नीता ने नीतानेही आग्रह धरला आणि म्हणाली, मीही माझ्या बाबांना फोन करून सांगेन की ज्या कुटुंबात महिलांना पायातील पायतानासारखे वागवले जाते तिथे त्यांनी माझे लग्न कसे ठरवले. असे बोलता बोलता ती धापा टाकू लागली. ती शारदाताईंकडे गेली आणि म्हणाली, आई, आता तुम्हाला धाडस दाखवावी लागेल. तुम्ही मार खाण्यासाठी जन्माला आला नाही. तुम्ही अशी कोणती चूक केली होती की बाबा तुमच्यावर हात उचलत होते? शारदाताईंची नजर खाली गेली. त्या म्हणाल्या, मला ताप होता आणि ते त्यांच्या मनाप्रमाणे करू इच्छित होते. मी नकार दिल्यावर त्यांनी माझ्यावर हात उचलला. इतकं बोलून त्या रडू लागल्या. नीताला वाटू लागले की समाजात चांगुलपणाचा मुखवटा घालून फिरणारा हा माणूस बंद खोलीत आपल्या पत्नीशी इतका असभ्य वागतो आहे. असो, काही वेळाने पोलिसांचे पथक घरी आले. नीताने महिलांना महिला निरीक्षक किरणला सर्व काही सांगितले. जवळ उभ्या असलेल्या कॉन्स्टेबलने निलेश आणि विनायकराव या दोघांनाही अटक केली. दोघेही वडील आणि मुलगा एकत्र तुरुंगात जाणार होते, कारण दोघेही चुकीच्या मार्गावर चालत होते. जेव्हा शेजारच्या सर्वांना कळले की विनायकराव बंद खोलीत त्यांच्या पत्नीवर हात उचलत असत, तेव्हा सर्वजण त्यांच्याकडे द्वेषाने पाहू लागले.
विनायकराव कोणाशीही नजरेला नजर मिळत मिळवू शकले नाही. दुसरीकडे निलेश देखील स्तब्ध झाला. तो विचार करू लागला, बाबा वर्षानुवर्षे आईवर हात उचलत होते, पण मी पहिल्यांदाच हात उचलला तरीही मी तुरुंगात जात आहे. तो स्वतःचे डोके खाजवत होता, पण आता त्याचे ऐकायला कोणीही तयार नव्हते. वडील आणि मुलगा दोघांनाही तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली. नीता आणि तिच्या सासूनेही आपापल्या पतींसोबत घटस्फोटाची प्र प्रक्रिया सुरू केली होती. घटस्फोटानंतर नीता तिच्या सासूसोबत एकाच घरात सन्मानाने राहत होती, कारण घटस्फोटानंतर न्यायालयाने ते घर सासू आणि सून दोघ दोघींनाही दिले होते. दरम्यान नीता नोकरी शोधू लागली आणि तिला डेहराडूनमधील एका शाळेत नोकरी लागली. मग खूप विचार करून शारदाताईंनी त्यांचे ते घर विकले आणि डेहराडूनला गेल्यानंतर सासू आणि सून दोघींनी मिळून एक नवीन घर खरेदी केले. आता त्या जुन्या कटू आठवणींपासून खूप दूर गेल्या होत्या आणि एका नवीन वातावरणात नवीन जीवन सुरू केले होते. दोघींनीही धाडस केले आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. त्यामुळे आता दोघांच्या जीवनात सकारात्मक बदल झाला होता. नाहीतर अशा अनेक स्त्रिया आहेत ज्या नवऱ्याचा अत्याचार सहन करून सुद्धा सासरी राहण्यास भाग पाडतात पाडले जातात. जर मित्र आणि मैत्रिणींनो, या कथेबद्दल तुमचे काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. कथेला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.